Solapur शहरातील सिद्धेश्वर साखर कारखाना ते कुंभारी रोड दरम्यान चाबुकस्वार वस्तीजवळ आज भीषण अपघात घडल्याची घटना समोर आली आहे. या ठिकाणी 12 टायरचा डंपर अचानक नियंत्रण सुटून पलटी झाला. अपघातग्रस्त डंपरचा नोंदणी क्रमांक MH 24 AU 6471 असा आहे. अपघाताचा आवाज मोठ्या प्रमाणात झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. मात्र सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, तसेच कोणीही जखमी झालेले नाही. डंपरचा चालक देखील सुरक्षित असल्याची माहिती आहे. अपघातानंतर काही काळ सिद्धेश्वर साखर कारखाना कुंभारी रोडवरील वाहतूक ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस व संबंधित यंत्रणा तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. डंपर बाजूला करण्याचे काम सुरू असून वाहतूक हळूहळू सुरळीत करण्यात येत आहे. या अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पुढील तपास पोलीस प्रशासन करत आहे. दरम्यान या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांनी सावधगिरीने वाहन चालवण्याचे आवाहन करण्यात आले आहे.